मिळू शकते.
पण विथ इंटरव्ह्यूला सर कुठे संस्था येईल 105 मार्काला?
हो हो नक्की.
कारण 111ला ओपन महिला थांबली आहे.
तरीही तुम्हाला विथ इंटरव्ह्यू 100% येईल. बघा तुम्ही लिस्ट लागल्यावर मला फोन करा की सर तुम्ही म्हटलं होतं म्हणून.
हो, कारण मी तुमच्याच व्हिडिओवरती पूर्ण डिपेंड राहून एक्झाम दिली होती सर.
हम्म हम्म
हो, आणि फायदा झाला म्हणजे ऍक्च्युली मी पण जॉब करता करताच तुमचे व्हिडिओ जेवढे मिळायचे ट्रेनमध्ये बघायचं आणि तेवढ्यावरती एक्झाम दिली होती.
हम्म हम्म. होईल, तुम्ही कसं होप ठेवा. म्हणजे कसं आता बघा, मला सांगा, आपण निगेटिव्ह विचार करून काही फायदा आहे का त्याचा?
नाही हो.
हा, तर मग कसं आहे, जेवढा आपल्या हातामध्ये जेवढ्या गोष्टी आपण करू शकतो हातात आहे त्या गोष्टी आपण ठेवायच्या.
हो.
हा, तर त्या व्हिडिओमध्ये कसं एक व्हिडिओ टाकला मी, रेकॉर्डिंग टाकला आता.
अहो ते मी आता आता तेच व्हायरल करणार आहे. ते पुंडे सर म्हणून आहेत बघा, क्लास घेतात, त्यांना त्यांचे काही गणितचे व्हिडिओ बघितले होते.
हम्म
जसा तुम्हाला कॉल केला तसं त्यांनाही मी कॉल केला आणि रिझल्ट लागल्याच्या दुसऱ्या दिवशी इतकी भयानक मानसिकता होती माझी.
हम्म हम्म
आणि त्यावेळी एवढाच फक्त त्यांना विचारलं होतं, सर 105 मार्क मिळाले, सिलेक्शन लिस्टमध्ये काही तुम्ही बोलला होता 100 पर्यंत येईल, पण ते काही आली नाही, नाही नाव आलं.
हा.
तर त्याने काय उत्तर द्यावं?
हम्म.
त्याने मला सांगितलं हो ना, मग जीव देऊन टाका.
अरे बाप रे बाप.
सरळ सरळ सांगितलं. मी त्यांना आता कमेंट दिली आणि मी रेकॉर्ड केलाय तो कॉल.
मला तुम्ही तो कॉल मला फॉरवर्ड करा बरं. नाही नाही, मला तो कॉल फॉरवर्ड करा, कारण सांगू का?
तुम्ही मला का कॉल करताय म्हणे. मग अहो म्हटलं तुम्ही सोशल व्यासपीठावरती क्लास घेताय,
हम्म हम्म
सोशल व्यासपीठावरती क्लास घेताय, लाखो मुलं तुमच्या क्लासला आहेत आणि एक मानसिक आधार, मोरल सपोर्ट म्हणून तुम्हाला विचारतायत लोक, आणि तुम्ही डायरेक्ट सांगताय जीव देऊन टाका.
हम्म
मी म्हटलं नेक्स्ट पेज, तरी मी पेशन्स ठेवून विचारते सर नेक्स्ट पेजमध्ये नाही होणार तुमचं, ठेवा फोन.
हम्म
इतका म्हटलं माणूस हलकट आहे, भयंकर.
हम्म.
मला या गोष्टीचं वाईट वाटलं हो.
मला मॅडम जवळपास 300 प्लस फोन झाले, तुम्हाला सांगतो.
ती ग्रो अकॅडमी म्हणून आहे बघा.
250-300 फोन होतात.
नाही कसं आहे हो, अख्खा महाराष्ट्र या गोष्टीला खूप म्हणजे आम्ही एक आधार शोधत असतो.
हम्म.
आम्ही जाऊन तर आता लगेच काय मांढरे सरांना तर कॉल करून विचारू शकत नाही ना.
बरोबर.
मग आम्ही तुमच्याशी एवढे इमोशनल अटॅच आहोत सगळेजण, प्रत्येक जण जो जो क्लासवाले त्यांच्याशी एक इमोशनली अटॅच, मग कुठेतरी आधार मिळेल का, मानसिक आधार मिळेल का असं.
हम्म हम्म. बरोबर बरोबर
आणि जर ग्रो अकॅडमी तशी सांगायला लागली, हे कसले ग्रो करतात, सरळ जीव देऊन टाका म्हणून सांगतो तो माणूस.
बरोबर आहे. नाही, चूक आहे मॅडम, ते तसं कसं बोलू शकत. मला सांगा, आता मला एका व्यक्तीने 47 मिस कॉल दिले,
हो
47 मिस कॉल. तर मी असं गृहीत धरलं की मॅटर किती सिरियस आहे. मी आज एखाद्या मित्राच्या एंगेजमेंटमध्ये बिझी होतो, पण त्याच्यातून उठून मी बाहेर आलो, त्याला फोन केला, काय अडचण काय म्हटलं.
तर ते तसंच म्हणजे ते सर्व म्हणजे तो पूर्ण कॉल तो रडतच बोलत आहे, तुम्हाला सांगतो.
हो
हा, तर मग मी म्हटलं त्याला की पहिल्यांदा, आणि तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल ती महिला रडत आहे, नंतर ती नॉर्मल झाली आहे, नॉर्मल होऊन तिला तिचे ती प्रश्न मांडत आहे.
हो हो.
तर तुमच्याने ते कसं आहे माहिती आहे का, समुपदेशन शक्य होत नसेल तर तुम्ही निव्वळ ते 2 रुपये 4 रुपये तुमची कमाई झाली पाहिजे यासाठी युट्यूबला कशाला तोंड फाडता?
नाही मग तुम्ही असं तरी म्हणा की बाबा मला नाही माहित आहे, ठेवून तरी द्या फोन.
बरोबर आहे ना. नाही, मला ते त्याची काही आयडिया नाही आहे, फक्त मी काय अपडेट देण्याचं काम करत असतो, एवढा मुद्दा संपला.
हा
नाही, ते कसं इथिक्स नाही ना, त्याच्यामुळे अडचण आहे तुम्हाला सांगतो.
तेच ना.
आता त्यात कसं त्याचे कल्चरच संस्कारच तसे जर झाले असेल तर त्यालाही काही इलाज नाहीये. नाही, तो नाही, कोणीच नाही.
मग असं नाही बोलायचं. आणि एखाद्याने खरंच जीव दिला तर काय करणार तुम्ही?
मला काय म्हणायचं आहे, काय करणार आहे सांगा बरं तुम्ही?
हा
मग दिला जीव तर मग ह्याला म्हणजे जीवाची किंमत आहे का पुढच्या ह्याच्या?
तेच. मी मगर साहेबांना दिली आहे ती, हे सांगितलंय त्यांना सगळं. ते लावणार आहेत आज कॉन्फरन्स कॉल आणि मी सांगणार आहे, मी त्याला म्हणाले आपण लावूया कॉल त्या ग्रो अकॅडमी वाल्याला.
नाही, मला तुम्ही ती क्लिप पाठवा. आता तुम्हाला सांगू का, जो मी आता टाकले ना एका तासापूर्वी, त्याला 10,000 लोकांनी पाहिलं एका तासात.
हा हो
हा ग्रो अकॅडमीवाला जो आहे ना, त्याच्या चॅनलला रिपोर्टच मारून देईल बाकीचे सर्व,
हा हो
ते ठेवणारच नाही त्याला. आणि कसं आहे, त्याने मला जर कॉल केलाय, समजा मला केलाय, तर मग तो म्हणजे त्याला मी काय बोलेल ते त्याची नशा उतरून जाईल सर्व.
तेच मग
कसं आहे ते. नाही, असं नसते ना. तुम्ही काय म्हणा की मला फोन करू नका, मी कामात आहे असं म्हटलं तरी संपलं ना.
हो
बरोबर आहे. पण तुम्ही जीव देऊन टाका हे असं कसं शक्य आहे, कसं बोलणार आहे तो? आणि कोणीच कोणाला नाही बोलत बघा सांगतो.
मग
आणि त्याला काय सिच्युएशन माहिती आहे, कोणाची काय, आपण कॉलवरून बोलताय, त्याचे इमोशन्स काय, त्याचा चेहरा काय, चेहऱ्यावरचे हावभाव काय आहे, त्याच्या घरची परिस्थिती काय आहे, ह्या गोष्टी माहित नसताना तुम्ही काही बोलून देता, कसं चालणार आहे?
तेच ना. तू नांदेडला, मी कोकणातून एका रत्नागिरी जिल्ह्यातून बोलते. मग
नाही, चूक आहे ते.
फक्त बाबा म्हण की बाबा होईल होईल तरी म्हण ह्या सिच्युएशनला, हो बाबा तुमचं होऊ शकेल, तुम्ही पॉझिटिव्ह राहा असं.
हो. नाही, आता आम्ही तर बघा तुम्हाला सेकंड फेज साठी प्रयत्न करणार आहोत, त्याच्यानंतर थर्ड tet होण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, या सगळ्या गोष्टी फास्टेस्ट कशा होईल याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि आम्हाला ते करायचंच आहे मॅडम. आता बघा माझ्याकडे जवळपास 425 विद्यार्थी आपल्या क्लासचे शिक्षक झाले.
हो
ज्या लोकांकडे तुम्हाला सांगतो 30-30 लोकांची टीम आहे, 6-6, 7-7 लाख सबस्क्रायबर आहेत, त्यांचे 30 टीम त्यांना 100 शिक्षक नाही लावणं झाले.
मला 425 विद्यार्थी फोटो पाठवले, स्क्रीनशॉट पाठवले, त्यांनी सांगितलंय, कारण आपण डायरेक्ट फ्री क्लास घेतला होता युट्यूबला.
हा. हो, फ्री क्लास होते सगळे तुमचे.
हा, म्हणजे मी काही फक्त अपडेट देणारा शिक्षक नाही आहो आणि ते शिक्षकही नसेल, ते युट्यूबर आहे. मी ऍक्च्युअल मी शिक्षक आहो.
हो.
हा, आणि मी क्लास केला, मी फारशा अपडेट दिल्या नाही, तुम्हाला माहिती असेल 2, 4, 5, 6 महिन्यात मागच्या, पण मी शिकवलंय पोरांना.
बरोबर.
तर आज पोरांना माहित आहे की कुठेतरी आमच्या मार्कात म्हणजे 100चे 105 जे झाले तर किमान 5 मार्क ते राऊत सरचे आहे
बरोबर. हा, बरोबर.
जे असेल ते. तर त्याच्यामुळे कसं आहे, पोरं माझ्याशी कनेक्ट आहे आणि मला संपूर्ण भरतीमध्ये लागलेल्या 11,082 पोरापेक्षाही एखाद्या विद्यार्थ्याचा जीव महत्वाचा आहे हे सांगायचं आहे.
हो.
मला 11,082 जे विद्यार्थी हे लागले एका बाजूला, आणि तुम्हाला सांगतो की एक विद्यार्थी जर जीव देत असेल तर तो विद्यार्थी, मला सांगा, हे 11,082 जे लागले हे सगळे मिळून त्या व्यक्तीचा जीव परत आणू शकतात का?
नाही.
मग हा मूर्खासारखा बोलतोय कसा?
मग
मग असं आहे ना ते. आणि त्याच्यामध्ये म्हणजे तुझा म्हणजे तू म्हटलं तसं झालं नाही म्हणून तू जीव दे ना, तुला अंदाज नव्हता.
हा, म्हणजे मी असं म्हटलं होतं की <coughs> 100 पर्यंत मेरिट येईल असं त्यांनीच आधी सांगितलं होतं. मग आम्ही केला की बाबा सर नाही आलं, मग तर म्हणायचं ना बाबा नेक्स्ट फेज मध्ये वाट बघा.
ते मलाही म्हटलं पोरांनी, मी सांगितलं 100, 105, 110 असं बोललोय. मलाही म्हटलं पोरं सर तुम्ही म्हटलं होतं नाही आलं.
हो.
मी म्हटलं बाबा रे जागा 21,278 भरणार होत्या, त्यापैकी जागा 11,082 भरल्या, त्याच्यामुळे मेरिट थोडासा वाढलाय आणि तो एक शासन निर्णय होता, त्याच्यामुळे कसं कास्टमधले कास्टमध्ये राहिले, ओपन मध्ये गेले नाही म्हणून कास्टमध्ये मेरिट वाढला.
हो.
आता आणि बस झालं, एवढं जरी तो बोलत असेल.
मेरिट वाढलं.
ए नितू, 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 हा, तर कसं आहे याच्याने सुद्धा पोरांना कळेल ना, जे ऑथेंटिक आहे तेवढं सांगा ना, तुम्हाला दुसऱ्या गोष्टी करायची गरज नाही ना.
हा. हा. मग
असं आहे ते.
आणि सर आता मग खाजगी संस्थेचं तरी 111 वरनं 105 पर्यंत येऊ शकेल.
100% मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मी बॉन्डवर लिहून द्यायला तयार आहो की विथ इंटरव्ह्यू तुम्हाला भेटेल म्हणजे भेटेल.
हा. लांबचं भेटू दे कुठं, आमची कुठेही जाण्याची तयारी आहे.
नाही कुठेही नाही, तुम्हाला जवळ भेटेल मी सांगतो ना. पण तुम्ही म्हणा मला की फोन नंतर करा की सर मला भेटलाय.
करणार सर, करणार. म्हणजे आमची रत्नागिरीची सगळी मुलं आम्ही विभागीय भरतीवाले पूर्ण तुम्हालाच फॉलो करत होतो. हा. आम्ही एक दोन मुलं नाही आहोत सर, 200 मुलं आहोत आम्ही ह्या कोकणातून. आणि ह्या कोकणात एकही दर्जेदार क्लास नाही, एकही नाही. म्हणजे इथं जर तुम्ही स्पर्धा परीक्षा सुरू केलीत ना कोकणात, भयंकर प्रतिसाद मिळेल.
बघू ना, मला जर तिकडे ज्युनियर कॉलेज वगैरे मिळालं तर मी करेल तिकडे सुरू.
कारण ह्या कोकणात कोणच नाही हो, आणि स्पर्धा परीक्षा माहीतच नाही कोणाला. हा, झालं तर झालं, नाही झालं तरी चाललंय ना, 5-6 हजार रुपये मिळतायत ना. अहो इथे क्लाससाठी तडफडत होतो, इथे कुठंही कोचिंग क्लास नाही, MPSC class म्हणजे कोचिंग क्लास हा विषयच नाही.
हा, अशा ठिकाणी कोणीच काढायला कसं बघत नाही मला कळत नाही. घाटावरती कसं तुमच्या इकडे भरपूर क्लासेस, ऑफलाईन माणूस जाऊन करू शकतो फी भरून वगैरे, पण इथं काहीच नाही.
बरोबर.
बरं आम्ही आता बायका उठून तर जाऊ शकत नाही यवतमाळला, मग ऑनलाईन शिवाय सोर्स पण नव्हता.
नाही, तुमच्यापर्यंत.
तर तुम्ही इथेही रत्नागिरी सिंधुदुर्ग जर चालू केलं ना तुमचं, एखाद दुसरं तुम्ही शिबिर घ्या, पेड शिबिर घेऊ शकता, तरी सुद्धा भयंकर प्रतिसाद मिळेल.
हा.
मुलं अक्षरशः म्हणजे आसुसल्यासारखी आहेत असं.